महेंद्र निरगुडे माझं नाव. मी खूप वर्षा, जवळजवळ चाळीस वर्ष झाले अ, योगासन करतो आणि सूर्यनमस्काराची मला फार आवड आहे. मी शाळेतल्या मुलांना, कॉलेजच्या मुलांना खूप सूर्यनमस्कार शिकवलेले आहे. आणि साधारण दहा साली पुण्यामध्ये जे स्टेट योगा कॉम्पिटिशन झाल्या, सूर्यनमस्कारच्या कॉम्पिटिशन झाल्या होत्या, त्या सूर्यनमस्कार कॉम्पिटिशनमध्ये मला पहिल्या नंबरचं बक्षीस मिळालेलं आहे आणि मला सूर्यनमस्कार फार आवड आहे. आणि आता माझं जवळ सदुसष्ट वय आहे, पण सदुसष्ट व- वर्षामध्ये मी कधी औषध गोळ्या कधीच घेतल्या नाही आहे. कधीच मला औषध गोळ्या चालू नाही आहे आणि योगा नियमित केल्याने खूप फायदा होतो.
तुम्हाला कसं वाटलं?
एकदम मस्त. माझं वय बासष्ट आहे. मी पाच सहा वर्षापासून या योगामध्ये जुडलेलो आहे आणि प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये मी कुठेही का स्पर्धा असो मी जात असतो आणि फार एकदम मस्त वाटतं.
क्या बात आहे. तुम्हाला कसं वाटलं?
धन्नालाल भोरटक्के फ्रॉम येवलेवाडी, वय वर्ष एकाहत्तर वर्ष.
वा.
हा. आणि योगाचे चमत्कार, सर्व रोग दूर झाले फक्त सहा वर्षामध्ये. फक्त फुल टाइम योगा असतो, सुरू असतो नेहमी, any time you can see on net.
तुम्ही बहात्तर वय आहे आणि तरी देखील तुम्ही आज योगाच्या कॉम्पिटिशन सूर्यनमस्कारमध्ये सहभाग घेतला, तर आमच्यासारख्या तरुणांना काय संदेश द्याल?
जेवढा तुम्ही स्वतःसाठी वेळ द्याल तेवढे तुम्ही चांगले राहाल. दुसऱ्या ते गुण मोजाल तर तुमचाच दोष होईल.
क्या बात.
चोवीस तासातून एक तास स्वतःसाठी घ्यायचं.
मित्राय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम ह्रीं रवये नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम ह्रीं सूर्याय नमः. सात, आठ, नऊ, दहा. ॐ ह्रीं भानवे नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.